रामकृष्ण हरी. आता मी बाबू बामणे, बाबूराव बामणे, अतिशय जुने, त्यांच्या आईचा चेहरा कधीच आहे, पण हा शिवराज आहे, बाबूचा मुलगा आहे. मला वाटतं ह्याला मी जवळजवळ 25 वर्षापूर्वी बघितलं असेल. तेव्हा तुझं वय किती होतं? एक साधारण 7-8.
7-8 वर्ष.
आणि मग आता तुझं किती मुलं तुला?
आत्ता मला लग्न झालं.
छान. आणि बहीण?
बहिणी 5.
5 आहे. हां, म्हणजे तू बाबूचा एकच मुलगा?
2.
मग तुझ्या मोठ्या भावाचं नाव काय?
संभा.
हे कशी वारले बाबू? बाबू ऐक, तेव्हा त्यांचं वय किती होतं?
अटॅक. ते असेल 50.
हां, मग ते असं खूप छान. हे बघा, हेच ते जुनं घर आणि ह्या घराच्या समोरच आपलं आईला भेटून जातो आहे एका मिनिटात. आईचं झालं का एका मिनिटात? बघा ना, आल्यासारखं भेटतो आणि मग जातो. हे आपल्या घराच्या समोर हा तात्याने बोर्ड लावला होता, रोहिदास दिंडी, मुंबई ते पंढरपूर, संस्था पांडुरंग कारंडे. हेच ते जुनं आपलं घर. इथंच गाडी लावायची, मंडई वगैरे बसायची, सगळं इथेच चालायचं. आता इथं माडी झाल्यावर काय छान होईल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हेच ते जुनं घर, हेच ते जुनं घर, हेच ते जुन्या घरच्या आठवणी. हाच तो जुन्या घरच्या आठवणी. रामकृष्ण सेवा माझा पांडुरंगाकडे प्रथम दुसरी चरण. दादा एक मिनिट ये ना बाळा जरा. माझी आठ फक्त मोबाईल जरा पकड. हा, माझा व्हिडिओ चालू आहे.